नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
महावितरण कंपनीमध्ये गायत्री इलेक्ट्रॉनिक अँड कॉन्ट्रॅक्टर सचिन अग्रवाल यांच्या भ्रष्ट कामाची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांची देयके रोखावी व त्यांचे नाव काळ्या यादीत टाकावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आलाय. वाशिम शहर अध्यक्ष रविभाऊ वानखडे यांच्या नेतृत्वात विठ्ठलभाऊ लोखंडकार यांच्या मार्गदर्शनात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. उपस्थित मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे, वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, मनसे सैनिक अशोक इंगळे, हनुमान घोडे, फकीरा कर्डिले, शेख उमेर, असंख्य मनसे सैनिक उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.